आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या D G Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
हिंगोली तालुक्यातील डिग्रस कऱ्हाळे ते डिग्रस पाटी दरम्यानच्या रस्त्यावर झालेला अपघात. या अपघातात किती जखमी झाले आणि किती नाही याचा तपास पोलीस करीत आहेत. ही घटना हिंगोली ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत आहे. अपघात झालेली कार हे डिग्रस येथील असल्याचे समजते व मोटरसायकल स्वार हे कुठले आहेत हे अद्याप समजले नाही. दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण फारच वाढल्याने वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. संपादक Sanika Gaikwad, D G Sahyadri.
D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.